नमस्कार मंडळी, थंडी सुरू झालेली आहे. थंडी सुरू झाले म्हटलं की आपल्याला पहिली आठवण येते ते म्हणजे डिंकाच्या लाडूची. आज आपण इथे बरोबर एक किलो या प्रमाणामध्ये एकदम खुसखुशीत असे Dinkache Ladoo बनवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने मी हे लाडू बनवलेले आहेत. तुम्ही अगदी पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी तुमचेसुद्धा लाडू एकदम परफेक्ट तयार होतील. इथे मी लाडू बनवण्यासाठीचे वजनी आणि वाटी असे दोन्ही प्रमाण दिलेले आहे, त्यामुळे लाडू बनवताना अजिबात चुका होणार नाहीत. त्यामुळे व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक करायला अजिबात विसरू नका. Priyanka Gharmalkar या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा. चला तर मग सुरुवात करूयात. सुरुवातीला Dinkache Ladoo बनवण्यासाठी साहित्य काय लागतं हे मी तुम्हाला सांगत आहे. इथे मी बरोबर दोनशे ग्रॅम किसून घेतलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. वाटीने मोजलं तर बरोबर तीन वाटी खोबरं आहे. दीडशे ग्रॅम खारीक पावडर मी इथे घेतलेली आहे. वाटीने बरोबर दीड वाटी खारीक पावडर आहे. त्यानंतर बरोबर दोनशे ग्रॅम बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. हा गूळ बरोबर दीड वाटी आहे. त्यानंतर इथे मी पन्नास ग्रॅम मनुके घेतलेले आहेत. त्यापैकी पंचवीस ते तीस पिवळे मनुके आणि पंचवीस ते तीस काळे मनुके घेतलेले आहेत. तुम्ही हवं तर संपूर्ण काळे किंवा संपूर्ण पिवळे मनुके वापरले तरीसुद्धा चालेल. त्यानंतर पन्नास ग्रॅम बदाम इथे मी घेतलेले आहेत. साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस बदाम असतील हे. नंतर इथे मी तीस ग्रॅम म्हणजेच तीन ते चार चमचे एवढे भोपळ्याचे बी घेतलेले आहेत. त्यानंतर दोनशे ग्रॅम म्हणजेच बरोबर पाऊण वाटी इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे. त्यानंतर दोन चमचे म्हणजे वीस ग्रॅम खसखस आणि दोन चमचे म्हणजेच वीस ग्रॅम तीळ घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी बरोबर तीन ते चार चमचे म्हणजेच बरोबर तीस ग्रॅम मगजबी घेतलेले आहेत. पन्नास ग्रॅम म्हणजेच चाळीस ते पंचेचाळीस काजू घेतलेले आहेत. त्यानंतर बरोबर शंभर ग्रॅम इथे मी डिंक घेतलेला आहे. आता यामधले कुठले ड्रायफ्रूट्स तुमच्याकडे अवेलेबल नसतील किंवा कुठले ड्रायफ्रूट्स तुम्ही खात नसाल किंवा एखादे मगजबी किंवा भोपळ्याचे बीसुद्धा खात नसाल तर स्किप केलेत तरीसुद्धा चालेल. चला आता आपण ह्या वस्तू भाजून घेऊयात. त्यासाठी एक जाड बुडाची कढई घेतलेली आहे, ती चांगली गरम करून घ्यायची आहे. कढई घेताना शक्यतो गोल तळाची घ्यायची, म्हणजे जिन्नस भाजताना आपल्याला जास्त त्रास होणार नाही. कढई गरम झाल्यानंतर यामध्ये सुक्या खोबऱ्याचा किस घालून घेतलेला आहे. अगदी मंद गॅसवरती हे सुकं खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की सुक्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे तरीसुद्धा हे का भाजायचं आहे, कारण यामध्ये थोडंफार मॉइश्चर असतं, त्यामुळे अगदी मंद गॅसवरती पाच ते सहा मिनिट अगदी हलकासा याचा तांबूस कलर येईपर्यंत हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. त्यामुळे लाडूमध्ये याची चवसुद्धा चांगली लागते आणि लाडू जास्त दिवस टिकायला मजत मदत होते. व्हिडिओमध्ये बघू शकता हे खोबरं मी चांगलं भाजून घेतलेलं आहे. आता हे एका ताटामध्ये काढून घेतलं.
त्यानंतर आता त्याच कढईमध्ये तीळ घालायचे. कढई बऱ्यापैकी गरम आहे, गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची आणि अगदी अर्धा मिनिटभर हे तीळ आपल्याला मंद गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता या तिळामध्येच खसखससुद्धा घालून घ्यायची आहे आणि ही खसखस आणि तीळ दोनही अजून एक अर्धा मिनिट आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची, हाय करायची नाही, नाहीतर तीळ आणि खसखस एकदम पटकन करपले जातात. हे दोन्ही चांगले भाजून झालेले आहेत. एका डिशमध्ये तीळ आणि खसखस काढून घेतले. आता त्याच कढईमध्ये भोपळ्याचे बी आणि मगज बी घालून घ्यायचं आहे. हे दोनही प्रकारचे बी अगदी मंद गॅसवरती दोन ते अडीच मिनिट चांगला चटचट असा आवाज येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हे दोन्ही बी एका डिशमध्ये मी काढून घेतले. आता त्याच कढईमध्ये आपल्याला एक चमचाभर साजूक तूप घालून घ्यायचं आहे आणि खारीक पावडर जी होती ती खारीक पावडर या तुपामध्ये घालून घ्यायची आणि ही खारीक पावडरसुद्धा लो टू मीडियम हीटवरती अगदी तीन ते चार मिनिट भाजून घ्यायची आहे. याचा फार असा कलर बदलायची गरज नाही. खारीक पावडर तीन ते चार मिनिट चांगली भाजून घेतली. आता तीसुद्धा एका ताटामध्ये काढून घेतली. आता त्याच कढईमध्ये सहा ते सात चमचे तूप घातलं. तूप चांगलं गरम झाल्यानंतर जो डिंक घेतला होता त्या डिंकापैकी थोडा थोडा डिंक करून या तुपामध्ये घालायचा आणि चांगला कुरकुरीत होईपर्यंत डिंक तळून घ्यायचा आहे. मी इथे तीन बॅचेसमध्ये डिंक तळून घेतलेला आहे. मध्ये मला तुपाची गरज लागली होती त्यावेळी मी तूप घालून तिसरी बॅचसुद्धा डिंकाची तळून घेतली. डिंक तळताना एकदम मंद गॅसवरती तळा, पण तूप चांगलं गरम झालेलं असावं. हाय फ्लेमवरती डिंक जर तळला तर वरून करपेल आणि आतमधून तसाच कच्चा राहील. हा कच्चा डिंक जर दाढेखाली आला तर दाढेला दुखापत होण्याची शक्यता असते, त्यामुळे डिंक चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्या. आता डिंक तळून राहिलेल्या तुपामध्येच मी इथे बदाम घातलेले आहेत. बदामसुद्धा एक मिनिटभर आपल्याला तुपामध्ये चांगले तळून घ्यायचे आहेत. बदाम भाजण्यासाठी किंवा तळण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो, त्यामुळे मी सुरुवातीला बदाम घातले आणि त्यानंतर एक मिनिटभराने काजू घातले. काजू आणि बदामसुद्धा आणखी एक मिनिटभरासाठी काजूचा हलकासा कलर चेंज होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. त्यामुळे त्यामधलं मॉइश्चर निघून जातं. काजू आणि बदाम चांगले कुरकुरीत होतात आणि Dinkache Ladoo जास्त दिवस टिकायला मदत होते. आता त्यामध्येच आणखी एक चमचाभर मी तूप घातलं आणि मनुके घालून घेतले. मनुकेसुद्धा चांगले फुलेपर्यंत तुपामध्ये तळून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता अगदी एक ते दीड मिनिटांमध्येच हे मनुके किती छान असे टम्म फुगलेले आहेत. यांचा कलरसुद्धा हलकासा बदललेला आहे. आता हे मनुकेसुद्धा काढून घेऊयात. आता सगळे जिन्नस भाजून झालेले आहेत. आता जे सुक्कं खोबरं आपण भाजून घेतलेलं होतं ते हातानेच थोडंसं असं चुरून घ्यायचं. तुम्ही हवं तर हे खोबरं मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करू शकता. अगदी एक ते दोन मिनिटांमध्येच हे हाताने सुद्धा चांगलं व्यवस्थित असं चुरल्या जातं, कारण भाजल्यामुळे याला एकदम क्रिस्प आलेला आहे.
त्यानंतर हे चुरून घेतलेलं सुकं खोबरं जे आहे ते एका परातीमध्ये किंवा मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं. त्यामध्येच भाजून घेतलेली खारीक पावडरसुद्धा काढून घ्यायची. मार्केटमधून खारीक आणून त्याची पावडर मी घरीच बनवलेली होती, ती याच मिक्सरच्या भांड्यामध्ये बनवलेली होती. आता यामध्येच मी सुके भाजलेले जिन्नस बारीक करून घेणार आहे. सुरुवातीला तीळ आणि खसखस व्यवस्थित असे बारीक करून घ्यायचे आणि परातीमध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर यामध्येच मी भाजून घेतलेले मनुके घालणार आहे. मनुके काही मी मिक्सरला बारीक करणार नाही. आता मिक्सरमध्ये मगज बी आणि भोपळ्याचे बी जे आपण भाजून घेतलेले होते ते बारीक करून घ्यायचे आणि पुन्हा हे परातीमध्येच काढून घ्यायचे. आता आपण डिंक बारीक करणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता एकदम कुरकुरीत असा हा डिंक मी भाजून घेतलेला आहे. हा डिंक आता मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. तुम्ही हवं तर मॅशरने मॅश करून घेतलात तरीसुद्धा चालेल. तो डिंकसुद्धा मी परातीमध्येच काढून घेतला. आता भाजून घेतलेले काजू आणि बदाम जे आहेत ते सुद्धा जाडसर असे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आणि ते सुद्धा परातीमध्येच आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता हे सगळे जिन्नस आपल्याला कोरडेच अगोदर व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. यामधला जो बारीक केलेला डिंक आहे तो डिंक व्यवस्थित असा सगळ्या पदार्थांना दोन्ही हातांनी चोळून घ्या किंवा हे सगळं पुन्हा एकदा मिक्सरमधून फिरवून घेतलं तरीसुद्धा चालेल, पण मी हे सगळं हातानेच मिक्स करत आहे. हाताने मिक्स करताना पाच ते सहा मिनिट लागू शकतात. डिंक लाडूसाठी लागणारे हे सर्व जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. ही तयारी अगोदरच करून घ्यायची. त्यानंतर आता गूळ वितळवून घेणार आहोत. कढईमध्ये जे तूप उरलेलं होतं त्यामध्येच आता गूळ घालून घेतला आणि उरलेलं जे सगळं तूप आहे म्हणजे साधारणतः एक ते दीड चमचाभर तूप उरलेलं असेल ते सगळं तूप मी या गुळामध्येच घातलं. त्यानंतर पाक कडक होऊ नये यासाठी अगदी दोन ते तीन चमचे पाणी घालायचं आणि गूळ विरघळून घ्यायचा. गूळ विरघळत असताना गॅसची फ्लेम हाय करू नका, एकदम मंद गॅसवरती हा गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. यासाठी गूळ घेताना ना शक्यतो बारीक चिरून किंवा किसणीने किसून घ्यायचा, म्हणजे एकाच वेळी सगळा गूळ विरघळला जातो. आपल्याला इथे गुळाचा पाक बनवायचा नाही. एकदम मंद गॅसवरती चार ते पाच मिनिट हा गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. या गुळाला असा फेसाळलेलापणा आला किंवा याच्यावरती असा फेस आला की गॅसची फ्लेम बंद करायची आणि त्यानंतर यामध्ये एक मोठा चमचा भरून सुंठ पावडर घालून घ्यायची. मगाशी मी साहित्य दाखवले त्यामध्ये सुंठ पावडर दाखवण्याचे विसरून गेले होते. ही सुंठ पावडर मी नंतर ॲड केलेली आहे. ही सुंठ पावडर व्यवस्थित अशी या गुळामध्ये मिक्स करून घ्यायची. आता हा वितळून घेतलेला गूळ परातीमध्ये असलेल्या ड्रायफ्रूट्समध्ये आपल्याला सगळा घालून घ्यायचा आहे. सगळा गूळ मी यामध्ये घालून घेतला. हा गूळ बऱ्यापैकी गरम आहे त्यामुळे उलथाण्यानेच मी हे व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. गूळ पटकन थंड होतो आणि थंड झाल्यानंतर याचे लाडू व्यवस्थित वळता येत नाहीत, त्यामुळे गूळ विरघळून घ्यायच्या अगोदर सगळे ड्रायफ्रूट्स व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर गूळ यामध्ये घातल्यानंतर एकदम पटापट ही प्रोसिजर करून घ्यायची. चांगलं मिक्स करून घ्यायचं. हाताला सोसवेल असं झाल्यानंतर गरम गरमच हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
ड्रायफ्रूट्सला सगळीकडून व्यवस्थित असा हा गुळाचा पाक जो बनवलेला आहे तो लावून घ्यायचा. त्यानंतर गरम असतानाच याचे हव्या त्या आकारामध्ये लहान मोठ्या साईजमध्ये लाडू वळून घ्यायचे. हे लाडू उष्ण असल्यामुळे अगदी लहान आकाराचे मी लाडू वळून घेतलेले आहेत. हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच एकदम पटपट हे लाडू वळून घ्यायचे. मदतीला जर कोण असेल तर नक्की घ्या, कारण हे मिश्रण थंड झाल्यानंतर लाडू अजिबात वळता येत नाहीत. गरम आहेत तोपर्यंत मी हे सगळे लाडू वळून घेतले. एवढ्या प्रमाणामध्ये माझे बरोबर सव्वीस ते सत्तावीस लाडू तयार झाले. बनवत असतानाच माझ्या मुलाने हे थोडं मिश्रण कोरडंसुद्धा खाऊन घेतलं आणि नवरोबाने सुद्धा नंतर एक लाडू खाऊन घेतला. अशा प्रकारे मस्त असे भरपूर दिवस टिकणारे डिंकाचे लाडू आपले तयार झालेले आहे. थंडी चालू झालेली आहे, त्यामुळे रोज एक लाडू नक्की खात जा, लहान मुलांना सुद्धा देत जा. छोट्या सुट्टीमध्ये जरी टिफिनला तुम्ही दिलात तरी सुद्धा चालू शकतो. इथे बरोबर अकराशे सत्तावीस ग्रॅम एवढे Dink Ladoo तयार झाले. तुम्ही याची ऑर्डर सुद्धा घेऊ शकता. आता एक लाडू तुम्हाला कट करून दाखवते. बघू शकता किती खुसखुशीत हा लाडू तयार झालेला आहे. हवाबंद डब्यामध्ये किंवा एखाद्या स्टीलच्या डब्यामध्ये ठेवू शकता. महिना ते दोन महिना हे लाडू आरामात टिकतात किंवा त्यापेक्षा जास्त सुद्धा टिकतील, पण एवढे दिवस आमच्याकडे हे लाडू राहतच नाहीत, अगोदरच संपून जातात. चवीला सुद्धा हे लाडू खूप चांगले झालेले होते. तुम्ही अगदी पहिल्या प्रयत्नात सुद्धा अगदी परफेक्ट लाडू बनवाल, एवढी सोपी प्रोसिजर आहे. या लाडूंसाठी लागणारे सर्व साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्यवस्थित दिलेलं आहे. वजनी आणि वाटी दोन्हीचं प्रमाण सांगितलेलं आहे. एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की जाऊन बघा. Recipe कशी वाटली हे मला नक्की सांगा. Recipe थोडी जरी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. Priyanka Gharmalkar या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूयात एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.